पुंडी येथे कीर्तन केसरी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता. आष्टी तालुक्यातील पुंडी इथं पुंडेश्वराच्या कृपेने व शेख महम्मद महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व योग संग्राम पारायण सोहळा शुद्ध दिनांक पाच ते बारा ऑगस्ट या कालावधीत संपन्न झाला. या सप्ताहात कीर्तन केसरी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे यांचे काल्याचे कीर्तन झाले. या सप्ताहात काकडा भजन, विष्णू सहस्त्रनाम, प्रार्थना, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, योग संग्राम पारायण, प्रवचन, हरिपाठ, नामजप, कीर्तन, हरिजागर आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. झुंज मराठी प्रतिनिधी सोपान पगारे, पुंडी, आष्टी.